D J Jack, Jack, Jack.
Guys, कसे आहेत तुम्ही? मजेतच असणार. तर आता आपण चाललो आईच्या भेटीला. तर अं, रविवारी मानाची पालखी आदई गावातून गेली होती, तर त्यात आपले तीन भाऊ गेलेत, एक मेधेश पाडेकर, सुदेश पाडेकर आणि राज पाडेकर. तर आपण त्यांना जाणार चाललोय. तर आता आपण आपल्या गावातून निघलो, तर अं, आता आपण वाकडीला जाणार आहोत. तर आपला भावेश शिनारे आपल्या वाटी येणार आहे, तर दाखवतो. कंटिन्यू आपला ब्लॉग बघत राहा. तर आलो आपण, तो पण थांबला इथेच.
जॉब चालू आहे काय?
मग प्रेम
ती आता नंतर संध्याकाळी येतील ते.
काय स्कूटी हो? तर घेतला आता भावेशला आणि आता आम्ही निघतो डायरेक्ट आईच्या भेटीला. तर कोणाला शूट शूटची ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. ऑल शूट करतो तो, म्हणजे लग्नांच्या झाल्या, बर्थडेच्या झाल्या, दुसरा ओढ भरणा वगैरे, तर सर्व व्हिडिओ तो करतो. शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला मी टाकतो पेजमध्ये काय आहे त्या, तुम्ही नक्की डी एम करा. चला तर आता आम्ही निघलो आता खोपोलीशी. तर आता लागेल आम्हाला घाट लागला खंडाळा लोणावळा पुणे. तर आता आम्ही घाट चढतो, तर तुम्हाला दाखवतो सर्व. वेडी वाकडी टणा आहेत, त्याच्यामुळे काय आपल्याला ब्लॉग घेता येणार नाही. तर आता आळंदीची वारी चाललेली आहे बहुतेक, बघा.
काय जुरी
रामकृष्ण हरी.
हे बघा वारी चालली गाईज.
पालखी. काहीच बघा तुम्ही काय गाड्या चालवता नाही लोक. आधीच आम्ही सीएनजी गाडी घेऊन आलो ना, त्याने एवढे असती असती चाल चालवता आमची पण पासनी फासफूस फासफूस करतात. <laughs> कार घे टाक घेर, कार घे टाक घेर करायला लागते दिसता. आणि वाऱ्या चाललेत आळंदीच्या. तर बघा, चला तर आता कुठं जात रे?
<laughs> पुण्याला.
आता ह्यो पण बघा ना, बुलेरो वाला आहे, गाडी डिझेल आहे, साफासाफ चारवाची तेवढे हसती हसती चालले. काय हे, या लोकांना काय बोलून फायदा आहे का? तर भाई तुला काय वाटतं म्हणजे?
काय बोलला सांगा गाडीवर माय मी असत नाही गाडी हल्ली उर्वीत नाही नसती गाडवीर बघला नसता.
हा. हा. तुझी फेवरेट गाडी कोणची ती?
तार आहे तार तार.
हा, कधी घ्यायचे
आता हे बघा आपला स्थान आलेलं आहे.
कधी घ्यायचे?
हा, घेऊ लवकरच भाई, आपलं वनके झालं ना का घेऊ आपण. आणि दाखव दाखव भाई.
तर आता आपण आलो टी पॉइंटला, बघा तुम्ही.
तर चला आता आपण आलोय टी पॉइंटला.
तर
तर बघा तुम्ही किती पब्लिक किती.
बापूची देवाची व्हिडिओ आपल्याला घ्यायची होती मंदिराची, पण आपल्याला कॉल आला. काय सांगून तुम्हाला एवढा राग येत आता.
आणि इथे पब्लिक नाही, दुपारची वेळ आहे म्हणून पब्लिक नाही.
आता पब्लिक पण नाही ना, काहीच नाही. आता दोघं ब्लॉग बनवतो, आता काय करता तुम्ही सांगा, कोणी बनवू कोण नका बनवू.
सांगा.
तर आज काहीच गर्दी नाही
आणि ट्रॅकिंग सुद्धा जागा आहे,
म्हणून आम्हाला काहीच वाटलं ना आज. तरी पण दोन तीन गाड्या होत्या आमच्या पुढं घाट चढताना, त्याही आमचा डोका हैराण गेलता बस, दुसरा काही विषय नाही.
त्यामुळे आपले राहायला गेलता काय बोलायचं सांगा, काय विषय नाही. आरामात आपण वरती आलेलो आहोत आणि बघा कसा
चला तर आम्हाला पोलीस वगैरे काय भेटले नाही. आमच्या गाडी पण अख्खी ब्लॅक आहे, काच बीच आम्ही काही खालती केल्याच नाही. हो आहे खंडाला ए हिला तुझी तर बघा वाऱ्याच वाऱ्या चालले सगळ्या. आळंदी चौदा तार पंधरा तारखेला एकादशी आहे, आषाढी एकादशी.
खंडाला बोगदा तुम्ही पाहू शकता.
तर खंडाला
आता या ढोकल्याचे
बघा नाही ठोकू बिकू, चक्कर झाले काय तू? आयला गाडी जो आपल्या बोलते गाडी ठोकली, अजूनपर्यंत गाडी ठोकली नाही, ठोकणार पण नाही.
ए, इथे कंडक्टर का येऊ का?
आम्हाला महाराष्ट्र फिरलो. चला तर आता आलो खंडाला वगैरे पूर्ण झाला, तर डायरेक्ट आईच्या इथे भेटू. तर आम्ही आलो आईच्या विलामध्ये, तरी गाडी रॉयल्स रॉयल बघा तुम्ही कशी हालत झाली तिची, पूर्ण वाट लागली. तर आयुष्य विला बाहेर पण आहे, चप्पल बिप्पल काहीच ना पायात.
ते आपण चालू आपण.
आयुष्य विला शाईला आतमध्ये गरबा कसा आहे भयंकर पूर्ण उठून जिना आहे होतो इथला. पण काय वारी आले इथना पालखी, हे आपला आईचा फोटो आहे. तर आता ही पालखी जायचं सोसर आपल्याला इथं थांबायला लागेल.
गोपाळपुरी गोपाळपुरी
चला तर आता निघतो आम्ही इथून. झाले आता वारीची सर्व वारकरी गेलेत पुरं, आम्ही निघतो इथनं. बघा.
अंगे भरली का?
हा तर याजे भरली काच, आता निघतोय रक्त.
हा थोडीशी भरले पण हे दुखतं ना, काय सांगू तुम्हाला.
आयशा विलान जायची ना हौस होती तर गेलो तर भरली काच. आता काय करणार. हे बघा पूर्ण वारी, भरपूर वारकरी आहेत या वारीत. पाहू शकाल तुम्ही किती वारी.
तर काय आम्ही मगाशी आयच्या वेलामध्ये गेलतो आणि तुम्हाला दाखवला पूर्ण विजिट केला त्या आयच्या वेलाला.
तर चला दाखवतो पुढे, राहा कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये.
तो आयच्या वेलाची आम्ही भाऊला फोन करू का?
फायनली आता आम्ही पोहोचलो काल भैरवनाथ देवस्थान. हे बघा पब्लिक.
तर काय आम्ही फायनली पोहोचलोय देवघरला आणि तशी मानाची पालखी आदायची.
तर आता आम्ही लावतो सुद्याला फोन,
ही बघा, ही बघा फोन सगळी आहे तशी आणि गाडी मी टाकले आतमध्ये.
कुठे आहे बघतो. तर आलो आणि अमित भाऊ बसले पायरी हो.
कुठे आहे एकदा
तो बघ तो आड बघ.
थांब थांब थांबव थांबव इथं थांबव. भाऊ काय पायरीवर बसले म्हणत, पायरीवर का बसले? हा पायरीवर बसले म्हणत तू इकडे.
चला तर दाखवतो तुम्हाला पुढचा. तर आलो आम्ही इथं पोहोचलेलो आहोत आणि यो आले चिक्या घ्यायला इथं. कसले असले चिक्या घेतले मग लगेच पोरची नाही
वरना लगेच खाना ता, ता, ताजा गाणे
कंची कंची जाम चांगली नाही ही नको नाही ते ठेव सगळ्या. बघा तुम्ही चिक्या कंची खाऊ
कंची पण उचल ना, कंची पण पोर लगेच पोर पोरला मिनी निघतात.
थांब पाई बघू. हे बघा कसं पोराले आहेत भाईचे. तर अजून ढोपरी चाराचे चाराचे का नाही?
अजून डोकरे चाराचे तुम्हाला बोलवले गायला
तर आता भाई आपला ढोपरी चालणार आहे, तर दाखवतो
तुम्ही
ही पब्लिक बघा.
चॅनलला सबस्क्राईब करा, पैसे करा.
हा बोल तू विद्यार्थ.
नवीन येऊ नवीन.
फक्त हलवाला येऊ नका.
काय रे येडाच कर तू.
ही पोरं काय पण बोलतात. तर मग कसा वाटला आपला, कसं झालं प्रवास?
याच मागा आम्ही तीन दिवस तीन दिवस मागत आहे.
एक नंबर वाटला आपल्याला, एक नंबर प्रवास झाला,
शिकवले याच्या माग लागून असं झालं आम्ही.
एक नंबर प्रवास झाला आपला, काहीच त्रास नाही
हा
ए, भावाने नवीन ट्रॅक्टर घेतले.
आपल्याला. आता आपल्यासाठी एवढ्या लांब आपल्याला भाऊ न्यायला आले.
हा
तू दर्शन कसं करणार आहे?
अजून एक भाव्या कुठे आहे काय माहिती.
दर्शन दर्शन कसं करणार दर्शन आता डोकरी डोकरी ना, डोकरी दर्शन करणार का?
ते तिकडे आहेत पायरीनं बसल्यान. तर आता ढोकरी चरणार आहे, तर त्याचसाठी आम्ही आले आहोत खास व्हिडिओ बनवासाठी.
डोकरी त्याचसाठी आले.
व्हिडिओग्राफर पण आम्ही पार्टी आणले.
यांनी नवीन ट्रॅक्टर खरेदी एकविरेला.
नवीन ट्रॅक्टर.
तर बघा, जाशील का इथं घेऊन?
हवा नक्कीच
पोलीस किती फेरे धरतील बघायला लागेल.
त्या आम्हाला म्हणजे गरिबांना
हा मग हे बघ ब्लॉग मध्ये येईना यायला ओपन
भाव करत का
अंघोळ लावायची का?
म्हणजे त्याला उडी मार ना.
काय हे भाव कोणी घाले मग काय?
वस्तीला ना
आलो आम्ही आता मंदिरात. ही आहे मानाची पालखी,
दर्शन बसतोय.
आदईकरांची मानाची पालखी.
पण सध्या काय दरोडे चालले का?
नाच करते का यावंच लागतं. आता चालली पालखी आईच्या पायथा मंदिराजवळ. तर तुम्ही तर आता आम्ही निघलो, पालखी वगैरे गेली त्या साईडून, कारण की तिथून शेताचा रस्ता आहे, तिथून आपली गाडी जाणार नाही, म्हणून आम्ही पण निघलो रस्त्यावर. अजून एक पालखी आलेली आहे, बघा कुठली अजून माहित नाही,
नाव असेल बघ ना.
नाव दिसत ना ना. बघा तुम्ही आता, ही पण तिथे जाणार, थांबणार.
तर आधे गावाची पालखी गेली आणि दुसरी पालखी आलेली आहे बघा.
कुठली आहे रे बाबा,
पालखी कुठली पालखी?
कुठली पालखी आहे? ओके, शेलची पालखी आहे. बोल राडा.
त्या फुल एन्जॉय इकडे चाललेली आहे. त्या सुद्धा सगळी पालखीमधली माणसं आणि यांची मजा आहे भाई.
हा बघा इथे पालखी आहे,
आपली गाव मजा का समजून जातच नाही.
हे इथे पालखी आहे.
बघा पालखी.
एकविरा माते की. चला तर भेटू आईच्या पायथ्या मंदिराजवळ आता.
चला जाऊ आपण आता. चुकर चालू.
चला तर गाईस, फायनली आपण आलो आईच्या पायथ्या मंदिराजवळ. बघा, श्री आई एकविरा देवी शक्तीपीठ पायथा मंदिर, वेहेरे गाव.
वेहेरे गाव.
आता इथं आम्ही गाडी लावतो कुठंतरी आणि इथेच थांबतो, पालखीची वाट बघतो आणि मग पालखीची पण एक शॉर्ट व्हिडिओ भावेश बनवील असं मी नक्कीच तुम्हाला सांगतो.
शंभर टक्के बनवू बनवू आपण मस्तपैकी आदे गावाची मानाची पालखी शंभर टक्के एक मस्त सिनेमॅटिक रील्स बनवू एक त्यांची.
हा. आता इथंच मस्त जागा भेटली, इथंच घेतो गाडी लावून आणि मग जातो, दर्शन वगैरे घेतो आणि थांबतो तिथंच.
लय भारी सगळ्या ठेवली पाहिजे अशी बनवू काहीतरी. आता आपण जाऊ जरा दर्शन घेऊ खाली ना, पालखी याची वाट बघू, ती आल्यावरती नंतर आपला मग अं, काय सुदेश दादा आपला डोपरी चालत जाणार आहे.
हा, डोपरी आपला सुदेश भाऊ हा डोपरी चालत जाणार आहे आज.
तर चला सगळी येणार आहे आता, प्रेम सुद्धा येणार आहे, अमित भाऊ पण आले पालखीला जे अमित भाऊ काय बोलता.
तो बोलला होता दोन चार दिवस आधी का मी जाईन आदाईच्या पालखीला, तेव्हा मी डोपरी चालत जाईन जाईन जाईन. तर आम्ही बोललो तू जा, आम्ही पण येऊ तुझ्या सोबत, तू काय घाबरू नको. तर दाखव तुम्हाला कसं काय होईल त्या. तर चला भेटू नंतर. तर फायनली आता मानाची पालखी आलेली आहे, फुल जल्लोष. पायथा मंदिराजवळ आहे.
खंडोबारायाचं खंडोबारायाचं याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला, त्या माझ्या लागलं माझ्याला.